लिहिला तो कोणत्या एरिया गिरिया नाही, तर महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो हिरव्या पिवळ्या शालीने, तलवारीच्या खणखणाटीने, घोड्यांच्या डफाने आणि शायरांच्या टफाने. आणि हाच इतिहास घडवला माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी, माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी. मुजरा त्या छत्रपती शिवरायांना, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरासमान, ज्याचे शस्त्र म्हणजे आभाळासमान, तो त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता स्वाभिमान, काळीज आहे सह्याद्री, त्याला शंभूचा अभिमान, महाराष्ट्राच्या देवाराजाचे पहिले स्थान असे ते. बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर मी अनेक वाघांना माणसाप्रमाणे जगायला शिकवणारे बघितले, पण बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंटरच्या धाकाशिवाय अनेक माणसांना वाघाप्रमाणे जगायला शिकवणारा एकच वाघ बघितला, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आपण ज्या महाराष्ट्रामध्ये राहतो तो महाराष्ट्र म्हणजे काय? अहो, आपण ज्या महाराष्ट्रामध्ये राहतो तो महाराष्ट्र म्हणजे काय? छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा, जिजाऊंच्या संस्कारांचा, शंभूचा पराक्रमाचा साक्षीदार हा माझा महाराष्ट्र, शंभूच्या पराक्रमाचा साक्षीदार हा माझा महाराष्ट्र. कष्टकरी शेतकऱ्यांचा, दीनदलितांचा, एकशे पाच हुतात्मे देणाऱ्या बलिदानांचा आणि त्या दिल्लीच्या तख्तालाही घाम फोडतो जिगरबाज मर्द मावळ्यांचा महाराष्ट्र, जिगरबाज मर्द मावळ्यांचा महाराष्ट्र. आणि याच दिवशी महाराष्ट्राच्या मातीमध्ये एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी एका रत्नाचा जन्म झाला. तो रत्न म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये त्यांनी मान मा-, वस्तू वापरल्या आणि माणसे जपली, परंतु आपण मात्र काय करतो, माणसे वापरतो आणि माणस वस्तू वापरतो, माणसे वापरतो आणि वस्तू जपतो. त्यांनी त्यांच्या दृष्टिकोनातून भारताचा इतिहास हा सुवर्ण अक्षरांनी लिहिलेला आहे. त्यांनी त्यांचा, अ, भा-, भारताचा स-, इतिहास हा सुवर्ण अक्षरांनी लिहिलेला आहे आणि त्यांचे ऐकलेली प्रत्येक गोष्टही आपल्या मनामध्ये ठासून भरलेली असते. असाच एक प्रसंग मला तुम्हाला सांगावासा वाटतो की एकदा छत्रपती शिवाजी महाराज कर्नाटकाच्या मोहिमेवरून महाराष्ट्रात परत येत होते, तेव्हा त्यांना एक बेलवाडी नावाचे गाव दिसले. त्या गावामध्ये छोटासा किल्लाही होता. दादूजींना म्हटलं जाता जाता हा गड घेऊन जावं. मग तिथली एक ठाणेदारी होती मल्लामा देसाई नावाची. दादूजींनी सैन्य गोळा केले, मल्लामा देसाईवर चाल केली. मल्लामा देसाई मल्लामा देसाई पण कमी नव्हती, जिद्दी आणि चिकाटीची होती. दादूजींनी सैन्य गोळा केले, मल्लामा देसाईने वार केला, मल्लामा देसाई मल्ला सैन्याचा पराभव केला, सैन्याचा पराभव केला. दादूजींनी दादूजींना वाटलं एका स्त्रीच्या हातून आपला पराभव होणे शक्यच नाही. दादूजींनी अजून सैन्य गोळा केले, मल्लामा देसाईवर चाल केली. यावेळेस मात्र मल्लामा देसाईचा पराभव झाला. दादूजींनी ठरवलं की हिला कैद करायचं, महाराजांपुढे उभं करायचं. कैद करण्याच्या अगोदर मल्लामा देसाई आत गेली, आपल्या तानाबाळाला घेऊन आली आणि जात जात विचार करत होती की असा कुठला राजा आहे जो आपल्या आपल्या शत्रूंना सोडतो, तर हाही राजा आपल्याला आणि आपल्या बाळाला मारून टाकणार. ती महाराजांपुढे उभं केल्याबरोबरच महाराजांपुढे उभं केल्याबरोबरच नतमस्तक झाली आणि म्हणते तर काय, महाराज मी तुमचे गुन्हेगार आहे, जी काय शिक्षा द्यायची ते मला द्या, माझ्या तान्या बाळाचा काहीही दोष नाही यामध्ये, जी काय शिक्षा द्यायची ते मला द्या, माझ्या तान्या बाळाचा यामध्ये काहीही दोष नाही. महाराजांनी स्मित हास्य केलं आणि चिकित्सकांना इशारा केला. चिकित्सक आत गेला आणि दुधाची वाटी घेऊन आला. दुधाची वाटी घेऊन आला. महाराजांनी त्या तान्या बाळाला आपल्या मांडीवर घेतल्या आणि दुधाच्या वाटीने चमच्याने दूध पाजवला. आणि महाराज म्हणतात तर का हो, आमचा जो मांडीवर दिसतो ना तो आमचा भाचा आहे आणि तुमचे तुम्ही आमच्या भ-, भगिनी झालात आणि असा कोणता भाऊ आहे जो बहिणीचं राज्य घेतो? दादूजी, बहिणीचं राज्य घ्यायचं नसतं तर बहिणीला राज्य द्यायचं असतं. त्या काळातही माझ्या राजाने त्या काळातही माझ्या राजाने त्या मल्लामा देसाईचं राज्य परत केलं असतं. तिला बांगडी चोळीही दिली, बांगडी चोळी दिली आणि त्या बाळासोबत तिला सुखरूप घरी पाठवलं. अरे मला असं म्हणावंसं वाटतं माझ्या राजाबद्दल की जे जगाने केलं ते माझ्या छत्रपती शिवरायांनी कधीच केलं नाही आणि जे छत्रपती शिवरायांनी केलं ते जगाने कधीच केलं नाही आणि करू शकणार नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्रातली स्त्री म्हणजे त्यांच्यासाठी आई आणि बहिणीसारखी होती. म्हणून असंच म्हणावंसं वाटतं की अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या नजरेची धार आहे, की अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या नजरेची धार आहे, महाराष्ट्राची वाघीण तू भवानीचा वार आहे, महाराष्ट्राची वाघीण तू भवानीचा वार आहे, भगव्याची रक्षिणी तू स्वराज्याची मेघा आहेस, भगव्याची रक्षिणी तू स्वराज्याची मेघा आहेस, दुबळी समजू नका स्वतःला, तू जिजाऊची लेक आहेस, तू जिजाऊची लेक आहे. आणि अनेक राजे होऊन गेले, अनेक राजांचे दरबार होऊन गेले, त्या दरबारामध्ये बाई नाचवली गेली आणि असाच एक जगाच्या पाठीवर दरबार होऊन गेला, त्या राजाचा दरबार होऊन गेला, तिथे बाई वाचवली गेली, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा दरबार. तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा दरबार. एकदा काय झालं, एका स्त्रीची आबरू गेली, आबरू गेली म्हणून तिने विहिरीत उडी मारली. अहो तिने विहिरीत उडी मारली, आबरू गेली, पतमाल गेला त्या पाटलाने. छत्रपती शिवाजी महाराजांनी आदेश दिला, राजांची पाटलाला गिरफ्तार करा आणि माझ्यासमोर उभं करा. तर मावळ्याने तसंच केलं की त्या राजांची पाटलाला काड्या मोडण्याच्या अवस्थेमध्ये महाराजांपुढे उभं करा. आणि महाराजां म्हणतात की असं का वागलात राजांजी पाटील, तुम्ही असं का केलं? राजांजी पाटील उठले आणि म्हणतात स्वराज्यातली स्त्री म्हणजे आपली दौलत आहे, तिची कधीही आबरू लुटू शकतो, कधीही बलात्कार करू शकतो, कधीही आबरू लुटू शकतो, तिची कधीही बलात्कार करू शकतो, ती म्हणजे आपली दौलत आहे, ती म्हणजे आपली दौलत आहे. महाराजांनी हे वाक्य ऐकल्यानंतर महाराजांची पायाची मुंगी मस्तकाला गेली आणि महाराज म्हणतात त्याचा उजवा पाय आणि उजवा हात कलंका करा आणि चौरंग म्हणून चौकात बसवा, याला चौरंग म्हणून चौकात बसवा. आदेश दिल्याबरोबरच महाराजांनी आऊसाहेबांकडे बघितलं. आऊसाहेब आऊसाहेब दिलेली शिक्षा बरोबर आहे तर नाही? आऊसाहेब म्हणतात याला मृत्यूदंड द्यायला होता, तुमचंही बरोबर आहे आऊसाहेब, तुमचंही बरोबर आहे, याचं पाप इतकं आहे की याला मृत्यूदंड द्यायला हवा होता, पण मी याला चौरंग बनवून चौकात यासाठी बसवलं की येणारा जाणारा याला पाहिल आणि माझ्या महाराष्ट्राच्या मातीतला मातीत जर या स्त्रीला जर हात लावला ना तर हो शिवबा राजाचा पाटील बनवल्याशिवाय राहणार नाही, राजाचा पाटील बनवल्याशिवाय राहणार नाही. कुणी म्हणतं मला शिवाजी व्हायचं, कुणी म्हणतं मला संभाजी व्हायचं, अरे कुणी म्हणतं मला शिवाजी व्हायचं, कुणी म्हणतं मला संभाजी व्हायचं, हे वाक्य मात्र लक्षात ठेवा. अरे ज्याला मुक्त ज्याला बाईतली ताई कळाली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला, की ज्याला बाईतली ताई कळाली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला, ज्याला बाईतली पत्नी कळाली तो सीतेचा राम झाला, ज्याला बाईतली पत्नी कळाली तो सीतेचा राम झाला, ज्याला बाईतली मैत्रीण कळाली तो राधेचा श्याम झाला, ज्याला बाईतली मैत्रीण कळाली तो राधेचा श्याम झाला, आणि ज्याला बाईतली आई कळाली तो जिजाऊचा शिवबा झाला, तो जिजाऊचा शिवबा झाला. एक आणि एक कवी खूप सुंदर म्हणतो, बाप काढलास घराबाहेर दारात रडते आई पण. अरे तू बाप काढलास घराबाहेर दारात रडते आई पण, बायकोला मात्र रोज म्हणतो तुझ्यासाठी काही पण, तुझ्यासाठी काही पण. अरे लेकच पोटाला जन्माला यावं म्हणून किती केले तिने नवस, अरे लेकच पोटाला जन्माला यावं म्हणून किती केले तिने नवस, इकडून तिकडून तिच्या नवसाला देवही पावला, तुझ्यासारखा पोरगा तिच्या पदरामध्ये गावला, तुझ्यासारखा पोरगा तिच्या पदरामध्ये गावला. अरे लहानपणी ती माय तुला शेतामध्ये न्यायची, ऊन लागू नये म्हणून स्वतःच्या पदराखाली सावली धरून राहायची, सावली धरून राहायची, त्या अलंकाराचा थोडा तरी ठेव मान, पवित्र अशा मातीचा करू नको अपमान. अरे आता फक्त एवढंच करते, दारातल्या आईला घरात तेवढा आण. आणि किती दिवस जगणार आहे रे ते झाडावरचं पिकलं पान? अरे ते किती दिवस जगणार आहे झाडावरचं पिकलं पान? तू गोडधोड खा, तू गोडधोड खा, ते तिला भाकर तरी वाढ. अरे तू गोडधोड खा, तिला भाकर तरी वाढ. भाकर वाढताना तुझी बायको आडवाली, तिला आधी घराबाहेर काढ, तिला आधी घराबाहेर काढ. तू आंधळा नाहीस, तू पांगळा नाहीस, तुझी तुलाच कळली नाही रे किंमत. तू आंधळा नाहीस, तू पांगळा नाहीस, तुझी तुलाच कळली नाही रे किंमत. बा- नवरा म- मायबापाला सांभाळतो म्हणून घर सोडून जायची कुठल्याच बायकोत नसते हिंमत, कुठल्याच बायकोत नसते हिंमत. अं, आणि को- अ, तिने तुला वाघ बनवलं रे, तिनं तुला वाघ बनवलं रे. असं दु- दुर्दैवानं तिचं तिलाच नाही राहिलं नाही बायपण, ती दुर्दैवानं तिचं तिलाच नाही राहिले बाय बायपण. आणि घे मायबापाचं दर्शन आणि मन मायबाप हो, तुमच्यासाठी काही पण, तुमच्यासाठी काही पण. एक आजी होती, खूप छान म्हणायची. एक आजी होती की म्हणायची, अरे आधीचे मावळे कसे होते? आधीचे मावळे सकाळी लवकर उठे, रणांगणात सुटे, तलवार तुटे पण मागे नाही हटे. अरे आधीचे मावळे कसे होते? सकाळी लवकर उठे, रणांगणात सुटे, तलवार तुटे पण मागे नाही हटे. आणि आताचे मावळे कसे आहेत महाराज? आताचे मावळे सकाळी उशिरा उठे, दारूच्या अड्ड्यावर सुटते, बाटली फुटे पण मागे नाही हटते. अम, शेवटी जाता जाता एवढंच म्हणेन की प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. आमचा तुमचा नातं काय?
तुझं नाव काय?
माझे नाव समृद्धी ज्ञानेश्वर शिंदे. मी वर्ग नववीतील विद्यार्थिनी आहे.